करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. मन मोहून टाकणारे जे विचार असतात, आपलं मन खूप चंचल आहे. या चंचल मनाला संपूर्णपणे ताब्यात ठेवायचं आहे, कारण मन हा इंद्रियाचा राजा आहे. पाच ज्ञान इंद्रिये आणि पाच कर्म इंद्रिये हे एका मनावर चालतात. ज्याप्रमाणे मन सांगेल त्याप्रमाणे इंद्रिये बघा प्रत्यक्षपणे वळण त्यांच्याभोवती, त्या मनाभोवती संपूर्णपणे फिरत असतात. समर्थांनी आपल्याला उत्तमाची शिकवण जी प्राप्त करून दिलेली आहे, प्रथम त्या मनासाठी. श्री मनाचे श्लोक कोणासाठी लिहून दिले? या देहासाठी नाहीये, त्या प्रत्यक्ष मनासाठी. कारण मन बघा प्रत्यक्षपणे आपण समोर आहोत तरी आपलं मन चंचल आहे, कुठेतरी व्यस्त आहे. म्हणजे विचार करा, जीवनात जेव्हा काही प्रश्नाची उत्तरं सापडत नाही ना, तेव्हा तेच प्रश्न ऑप्शनला टाकावे व प्रत्यक्षपणे निश्चित राहावे. येणाऱ्या काळात त्यावर बरोबर उत्तरं सापडतात तरी किंवा ते प्रश्न नाहीसे तरी होतात. आता जीवनामध्ये सुखदुःखही येतच असतात, प्रश्न उत्तरही येतच असतात. आपल्याला सदानकदा सकाळी उठल्यापासून प्रश्न पडलेलेच आहेत. आपण संशयामध्ये नक्कीच आहोत. आपण अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी घेतो, प्रश्नचिन्ह उभा, उद्या जगायचं कसं, उद्या आपल्याकडे पैसे येतीलच कसे. परंतु हे प्रश्न सर्व ऑप्शनला टाकायचे. ज्याने प्रत्यक्षपणे हा देह प्राप्त करून दिलेला आहे त्याने सर्व सोय लावून दिलेली नक्कीच आहे. जीवनात कधी कोणाची कशी कुठे केव्हा गरज भासेल सांगता येत नाही, तेव्हा प्रत्येकाशीच सलोख्याचे संबंध ठेवा, तेच अति चांगलं आहे. मग जीवनामध्ये प्रत्यक्षपणे गरज कधी?
आपण म्हणतो ना, अरे मला तुझी गरजच पडणार नाही आहे, मला संपूर्ण आमचे शेजारी पाजारी नातेवाईक आम्हाला उपयोगी पडतील, पण तुझी मला गरज पडणार नाही. पण केव्हा कुठे प्रसंग येईल, केव्हा मित्रत्व नातं आपल्याला बघा प्रत्यक्षपणे मदतीला येईल ना, सांगता येणार नाही. म्हणून तेव्हा प्रत्येकाशी सलोख्याचे संबंध नक्कीच असले पाहिजे आणि चांगले उत्तमाचे असले पाहिजे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ज्याने प्रचंड संघर्षातून यश कमावलेलं आहे ना, त्यालाच त्याची किंमत माहीत असणार, बाकीच्यांना वाटणार नाही. कारण का? कारण प्रचंड मेहनत, सराव, कष्ट करून जे यश प्राप्त करून घेतलेले आहे त्याला त्याचीच किंमत प्राप्त होणार आहे. बघा, एखादी परीक्षा असते, त्या परीक्षेला सामोरं जायचं आहे, परंतु नुसतं सामोरं जाऊन नाही, तर मेरिटमध्ये बघा एक नंबरला आपल्याला यायचं आहे. त्यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात, परंतु शेवटी एकच येतो ना. म्हणून ह्याला तर सर्व काही नशिबानेच मिळालं आहे, पण तसं नसतं. सर्वच जण प्रयत्न करत असतात, पण कर्म उत्तमाचे आहेत, प्रयत्न उत्तमाचे आहेत, तर नक्कीच नशीब साथ देणार आहे. परंतु जर पाहायला गेलो, जीवनात खूप त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, भरपूर संपत्ती असतानाही साधं राहणं, म्हणजे काय? जीवनात खूप त्रास होतोच, आपलं शरीर साथ देत नाहीये, हात पाय दुखतात, कंबर दुखते, पोट दुखतं, डोक्याला याप आहे, डोक्याला टेन्शन आहे, म्हणजे आपल्याला रडगाणी खूप आहेत, आजाराने संपूर्णपणे देह त्रासलेला आहे. मग त्यामध्ये प्रामाणिकपणा राहायचं, बघा प्रामाणिक राहायचं आहे. आता प्रामाणिकपणाने जगणं या कलियुगामध्ये तर आता पाहायला मिळतच नाही ना. पाहावे आपणासी आपण, आपण स्वतः प्रामाणिक आहोत का? भरपूर संपत्ती असतानाही साधं राहणं, आपल्याला साधं राहता येईल का हो? फॅशनचा जमाना आलेला आहे. या कलियुगामध्ये आपण सुटाबुटामध्येच राहतो ना. त्याने टू व्हीलर घेतली की लगेच आपण फोर व्हीलर घेणार. भरपूर अधिकार असतानाही नम्रतापूर्वक राहणं आणि रागात असतानाही शांत राहणं, याला जीवनाचं व्यवस्थापन म्हणतात ना.
आता कोणीतरी आपल्याला राग आणण्याचा प्रयत्न करतो, परंतु राग आपण मनाशी धरत नाही आणि आपण शेवटी नम्रतापूर्वक त्यांना उत्तर देत असतो. यालाच खरं जीवन म्हणतात. जर आरेला कारे झालं तर शेवटी संपलंच ना. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. मनाला मोहून टाकायचं आहे म्हणजे काय, तर सर्व नात्यांना चुकीचं कारणीभूत, बघा सर्व नात्यांना चुकांचं कारणीभूत नसतात, काही नाती अहंकारामुळे देखील तुटतात. आता सर्वच नाती चुकीची आहेत का हो? त्यांचा दोष असतो का? नाही. तर येणाऱ्या अहंकारामुळे, येणाऱ्या परिस्थितीमुळे नाती तुटली जातात. लवकर जाग येणे खूप फायद्याचे असते, मग ते झोपेतून असू दे किंवा अहंकारातून असू दे, वागण्याच्या पद्धतीतून असू दे. विचार करा, लवकर जाग येते, लवकर निजे लवकर उठे, का सांगितलेला भाग. आपण पाहायला गेलो तर रात्रीचे आपण बारा एक दोन वाजले तरी आपण अंथरुणावर, बरोबर की नाही, जागे असतो की नाही अंथरुणात? नक्कीच. मग आपल्याला पाच सहा सात वाजता आपल्याला जाग येईल का हो? मग आपली सकाळ होऊन जाते, आपली दुपारच आपल्याला उठवण्याचा प्रयत्न करते. चला आपली सकाळ झालेली आहे असं वाटतं, परंतु सूर्य डोक्यावर आलेला आहे. म्हणून लवकर जाग येणं फायद्याचं आहे. त्याच निमित्ताने बघा, सकाळी नामस्मरण करून एकमेकात अंतर ठेवत असताना एकमेकात दरी निर्माण होणार नाही ना, याची काळजी घ्या. आता अंतर ठेवत असताना दरी निर्माण होईल का, विचार करा. आपण प्रत्यक्षपणे मी देवाचा आणि देव माझा यामध्ये अंतर आहे का? नाही. जर आपण अंतर ठेवलं तर शेवटी जमानावे शून्याकार आहे. ज्याने प्रत्यक्षपणे आपल्याला हा देह प्राप्त करून दिलेला आहे, मी त्याच्या नामस्मरणात असला पाहिजे आणि त्या देवाच्या चरणी माझा न देह नक्कीच असला पाहिजे ना. विचार करा, असा दिलेला आहे. कारण आजारपण आज आहे, उद्या नाही आहे, परंतु जपून ठेवलेली नाती आयुष्यभर साथ देत असतात. नाती टिकवणं, बघा, नाती टिकून नाती जपली पाहिजे. फक्त सकारात्मक बोलून एकमेकांना आधार द्या, मानसिक बळ द्या. आपण विचार करतो की जपायची तरी कशी, लोक माझ्याशी खोटं बोलतायत, मी लोकांशी प्रामाणिकपणाने बोलतोय, खरं काय ते बोलतो, परंतु नाती कशी जपली पाहिजेत. कुठल्याही संकटांना, कुठल्याही प्रसंगाला प्रथमतः नातीच धावून येतात ना. जे नातेवाईक आहेत तेच येतात ना. म्हणून एकमेकांना आधार दिला पाहिजे, एकमेकांना सपोर्ट दिलाच पाहिजे. झेप घेण्याची वृत्ती अंगी असेल तर वयाचं बंधन मध्ये येत नाही. माणसाने वय झाल्यावर ज्येष्ठ व्हावं, म्हातारं नाही. आता सर्वच जण बघा, एखादं कार्य असेल नक्की प्रयत्न करत असतात ना, मग त्यामध्ये सर्वच जण तयारी करत असतात, त्यामध्ये वयाचं बंधन नसतं. म्हणून माणसाने वय झाल्यावर ज्येष्ठ व्हावं, म्हातारं नाही. आपण काय म्हणतो, अरे आता मी पिकलो, बरोबर आहे की नाही? आता कधी गळेल कळणार पण नाही. विचार करा, आपण असं म्हणतो, परंतु म्हातारपण इतरांचा आधार शोधत असतं, तर ज्येष्ठत्व दुसऱ्याला आधार देत असतं. आता आपण ठरवायचं बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. ज्याप्रमाणे लहान मुलं असतात बघा, त्यांना आधार कोणाचा असतो? आई वडिलांचा ना. रस्ता पार करायचा आहे, आपण आईला बघा आणि वडिलांचे हात पकडणार आणि रस्ता पार करणार. तसंच ज्यावेळी आपण तरुण असतो तेव्हा कोणाचा हात धरत नाही, तर बिनधास्त जातो. परंतु म्हातारपणी कोणाचा तरी आधार लागतो की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आधार कोणाचा आहे ते ठरवता आलं पाहिजे. कारण झाडाची मुळं बघा, झाडांची मुळे ज्याप्रमाणे आपल्याला दिसत नाही ना, त्याचप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे पाहायला गेलो, पाणी मिळेल याची वाट पाहत बसत नाही, पण ती पाणी शोधण्याच्या प्रयत्नात वाट मिळेल तिकडे धाव घेतात. माणसालाही बघा प्रत्यक्षपणे नुसत्या संयमाने यश मिळत नाही, तर ते यशापर्यंत पोहोचण्यासाठी सतत प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. आता झाडाची मुळं जमिनीमध्ये असतात, बरोबर की नाही? ते आपल्याला दिसतात का? झाडाचा खोड दिसतो, झाडाची पानं दिसतात, फळं दिसतात, फुलं दिसतात, फांद्या दिसतात, परंतु झाडाचं मूळ दिसत नाहीये. जिथे पाणी आहे तिथे तो मूळ तिथे जाण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आपण यश प्राप्त करून घेण्यासाठी बघा तिकडे धाव घेत नाही, तिकडे आपण जात नाहीये. ती यशापर्यंत जाण्यासाठी, पोहोचण्यासाठी सतत प्रयत्न करणे खूप गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक बघा पशुपक्षी गुणवंत सजीव सृष्टी त्यांच्याकडून आपल्याला शिकता यायला हवं.
कारण कधी कधी ज्यावेळी बघा कचऱ्याचा डबा असतो, केराचा डबा असतो की नाही, तो सुद्धा मनापेक्षा बरा असतो. दिवसातून एकदा का होईना निदान तो रिकामा तरी होतो, बरोबर की नाही? कचऱ्याचा डबा भरला, आपण काय करतो, कचरा ओतून नेतो की नाही, तो शेवटी रिकामा होतो. परंतु आपल्या मनामध्ये इतका कचरा भरलेला आहे शरीरामध्ये, तो केव्हा बाहेर पडेल? आपण मात्र मनात कितीतरी दुःखद आठवणी साठवतो. काय मिळवतो यातून? तर स्वतःचे दुःख आपण वाढवत असतो. घडून गेलेल्या वाईट गोष्टी वर्षानुवर्ष मनात ठेवतो. बघा प्रत्यक्षपणे त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, दुःख होत असतं, यातना होत असतात आणि त्यामुळे आपल्याला ते जे दुःख आलेले आहे त्यामुळे आपल्याला रस्ता शोधता येते. म्हणून उत्तमाचं जीवन जगणं खूप महत्त्वाचं आहे. आनंदी असणं खूप गरजेचं आहे. दुसऱ्यांनाही आनंदी ठेवायचं आहे. मन साफ तर सर्व साफ. म्हणून मन साफ असलं पाहिजे. ज्याप्रमाणे मन उत्तमाचं असेल तर कुठलंही कार्य करा, नक्कीच ते काम यशस्वीरित्या पूर्ण होणारच आहे. म्हणून प्रत्यक्ष बोलण्यातून विचार कळतात, विचारातून चरित्र कळते आणि चरित्रातून वागणं समजतं. वागण्यातून माणूस समजतो आणि माणूस समजला की ओळख निर्माण होते, ओळखीतून नातं निर्माण होतं. का सांगितलं एवढा भाव? कारण घर जळालं तर विमा घेऊ शकतो, स्वप्न जळालं तर काय, ढग बरसले तर छत्री घेऊ शकतो, पण डोळ्यातून अश्रू बरसले तर काय? काटा टोचला बघा तर काढू शकतो, पण शब्द तो टोचले शेवटी प्रश्न आहे की नाही? म्हणून वाघ आडवा आला तर पळून जाऊ शकतो, पण अहंकार आडवा आला तर? शरीर आजारी पडले तर औषध गोळ्या घेऊ शकतो, पण मनच आजारी पडलं तर काय? म्हणून गोळ्या औषधांपेक्षाही एक चांगला मित्र बघा प्रत्यक्षपणे उत्तमाचं असणं गरजेचं आहे. म्हणून उत्तमाचे श्लोक आपल्याला लिहून दिलेले आहेत. ज्याप्रमाणे हात धुवायची सवय असते ना, त्याप्रमाणे मन धुवायची गरज, धुवायची सवय लावून घेतली पाहिजे. अहंकार साफ होईल. पण प्रत्यक्षपणे मन उत्तमाचं राहण्यासाठी आपल्याला श्री मनाचे श्लोक प्राप्त करून दिलेले आहेत की नाही?
एक दोन नाही तर दोनशे पाच श्री मनाचे श्लोक दिलेले आहेत. मनाची शते ऐकता दोष, मती मंद ते साधना योग्य होती, चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. जय जय रघुवीर समर्थ.